आता लक्ष विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सादर करत आहोत विधानसभेची रणधुमाळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची रणधुमाळी रंग धरू लागली. आता मतदारापासून उमेदवारांपर्यंत, कार्यकर्त्यांपासून लोकनेत्यांपर्यंत निवडणुकीचे वेध लागू लागले. कोणाला मिळणार उमेदवारी, कोणाचा होणार पत्ता कट, बंडोबांचं धुमशान, नाराजांची मनधरणी, कोण कोण होणार नाराज, कोणाकोणाला लागणार लॉटरी, आपला लाडका आमदार कोण, राज्यात सरकार कोणाचं येणार, मुख्यमंत्री म्हणून चेहरा कोणाचा, लाडका मुख्यमंत्री कोण असणार, सरकार कोणाचं येणार, याविषयीची माहिती आम्ही देणार आहोत नंबर 1 निर्धार न्यूजवर विधानसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये. नंबर 1 Nirdhar news प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी.
वैभववाडीत उबाठा सेनेला मोठा धक्का. खांबाळेत उबाठाच्या शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपात प्रवेश. उबाठाचे तालुकाप्रमुख मंगेश लोके यांच्या गावातच भाजपने लावला सुरुंग. आमदार नितेश राणे यांनी सर्वांचे पक्षात केले स्वागत. वैभववाडी तालुक्यात उबाठा सेनेला आमदार नितेश राणे यांनी जोरदार धक्का दिला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खांबाळे गावातील शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपात जाहीर प्रवेश केला आहे. प्रवेश करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचे आमदार नितेश राणे यांनी पक्षात जंगी स्वागत केले आहे. उबाठा गटाचे तालुका प्रमुख मंगेश लोके यांच्या गावातच नितेश राणे यांनी उबाठा सेनेला सुरुंग लावला आहे. प्रवेश करणाऱ्यांमध्ये गंगाराम रामचंद्र अडुळकर, संजय चंद्रकांत गुरखे, बाबाजी भागोजी देसाई, रोहित बाबाजी अडुळकर, रमेश धोंडू बर्गे, दाजी विठ्ठल बर्गे, अनंत लक्ष्मण देसाई, गंगाराम रामचंद्र देसाई, प्रकाश विठोबा अडुळकर, शिवाजी बाबू बर्गे, संतोष कोंडिबा शेळके, रामचंद्र कोंडिबा शेळके, संजय बिरू बर्गे, बाळकृष्ण बिरू बर्गे, गणपत रामचंद्र अडुळकर, विठोबा रामचंद्र अडुळकर, वनिता रमेश बर्गे, संजना संजय बर्गे, सविता संतोष बर्गे, सुवर्णा बाळकृष्ण बर्गे, सुनीता लक्ष्मण देसाई, सीताबाई रामचंद्र देसाई, सुनीता संतोष शेळके, रंजना शेळके, प्रेमा रामचंद्र शेळके, विजया चंद्रकांत गुरखे, चंद्रकांत भागोजी गुरखे, नारायण रामचंद्र बोडेकर, प्रकाश रामचंद्र बोडेकर, ज्योतिबा न्हाऊ बोडेकर, महेंद्र न्हाऊ बोडेकर, रुपेश तुकाराम बोडेकर व अन्य कार्यकर्त्यांचा समावेश आहे. यावेळी उपस्थित दिलीपराव राणे, प्रमोदराव राणे, संजय सावंत, नवलराज काळे, उमेश पवार आदी भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. नंबर 1 Nirdhar news, Vaibhavwadi.